नमस्कार मित्रांनो, हे बघा केळीला आपण 4-5 दिवसाखाली औषध सोडलं होतं बघा. त्याच्या अगोदर जरा पोंगे अटकत होते म्हणून आपण त्याच्यामध्ये आता हे जवळजवळ 0.75 एकरपेक्षा थोडं जास्त रान आहे. ह्याला आपण 4 किलो कॅल्शियम नायट्रेट आणि अर्धा किलो बोरॉन सोबत त्याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रन सोडलं होतं आणि त्याच्या अगोदर मॅग्नेशियम सल्फेट पण सोडलं होतं. केळीला दुय्यम अन्नद्रव्यामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर हे दुय्यम अन्नद्रव्य किती लागतात ह्याच्यावर एक व्हिडिओ बनवू आपण. पण हे बघा किती मस्त एकदम असे पोगे वगैरे नवीन पानं बघा कसे निघालेत. कारण असं अगोदर असे निघणं गेले ते अडकत होतं. आता हे आपली केळी जवळजवळ 5 महिन्याची आहे. लहान मोठे पण झालं ह्याच्यात, पण होते असं केळी पिकामध्ये झाडं कमी जास्ती वाढ होते. आता जे झाडं खूपच लहान असतात त्यांना थोडं वेगळी ट्रीटमेंट करायची असते, ते नंतर करणार आहोत आपण. पण मी सध्या तुम्हाला हे व्हिडिओ बनवायचा उद्देश म्हणजे की बा ह्याचे पोगे जे निघत नव्हते ते बघा किती छान पोगे निघले आहेत आता. बघा, आणि ह्याचा बुंदा पण एकदम मोठा होऊ लागला आहे आता. हे आपलं दुसरं पीक आहे केळीचं. माझ्या मते अजून 2 ते 3 महिन्यामध्ये ही वेन पण चालू होईल, कारण पावसाळ्यामध्ये केळी लई फास्ट वाढते. जेवढं पाणी असेल तेवढं चांगलं. ह्याला आपण 25 किलोची एक बॅग दिली होती मॅग्नेशियम सल्फेटची. सल्फर जे आहे ते कॅल्शियम सल्फेटमधून, मॅग्नेशियम सल्फेटमधून पण अवेलेबल होऊन जाते ह्याला. एवढं पण म्हणजे आपलं गंधक लागत नाही आणि गंधक दिलेलं चांगलंच असते. त्याच्यापासून बुरशीची पण जरा ही होते, बुरशीपासून पण संरक्षण करते. बघा, चला मित्रांनो, धन्यवाद. आपला प्लॉट कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. नमस्कार.